स्वदेश प्रतिष्ठान केडगाव स्वर्गीय स्वातंत्र्यसैनिक नारायण प्रसाद मिश्रा व स्वर्गीय कमलबाई नारायण प्रसाद मिश्रा यांच्या स्मरणार्थ आजिम हायस्कूलमध्ये दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. औसा लातूर येथे आजिम हायस्कूलमध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वदेश प्रतिष्ठान केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे, स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक नारायण प्रसाद मिश्रा व पत्नी स्वर्गीय कमलबाई नारायण प्रसाद मिश्रा यांच्या स्मरणार्थ दहावी बारावी उत्तीर्ण व गुणवंत विद्यार्थ्यांना महाराष्ट्र माझा न्यूजचे कार्यकारी संपादक श्री संजय नारायण प्रसाद मिश्रा यांच्या वतीने व हरि हरितक्रांती फाउंडेशन पुणे यांच्या वतीने गरजू मुलींना पाच सायकलचे वाटप करण्यात आले. याच संदर्भात संजय मिश्रा सर यांच्याशी केलेली बातचीत बघा, काय म्हणाले.
सर, आपलं नाव?
संजय नारायण प्रसाद मिश्रा.
हा उपक्रम कसा सुचला तुम्हाला?
हा उपक्रम करण्यामागचा उद्देश आणि सुचण्याचं कारण म्हणजे माझे आई वडील सतत सांगायचे, नेहमी जेव्हापर्यंत हयात होते सांगत होते की आपण दुसऱ्याची स्तुती करण्यात कमी पडू नये. दुसऱ्या जेव्हा आपण स्तुती करतो, दहा जणांची आपण स्तुती केली तर आपली आपली स्तुती करणारे हजार निर्माण होतात. त्या उद्देशानेच ते उद्देश समोर ठेवून त्या विचाराला सार्थ करण्याचा हेतू या कार्यक्रमामागचा आहे. म्हणून मी या आईवडिलांच्या स्मरणार्थ दहावी आणि बारावीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना, प्रथम द्वितीय आलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्याचा एक छोटासा उपक्रम मी डोक्यात घेतला आणि त्याची सुरुवात मी ज्या विद्यालयात शिकलो त्याच विद्यालयापासून करायचं हे ठरवलं. आणि या कामी हे ट्रॉफी देण्याचा जो सं ही संकल्पना आहे ती माझ्या मुलीने मला सुचवली की पप्पा, आपण आजी आजोबाच्या नावाने ही ट्रॉफी जर दिली आपण कायमस्वरूपी मुलांना तर त्यांचं नाव पण राहील आणि त्यांचा आपल्याला स्मरण केल्यासारखं एक सार्थक ठरेल. म्हणून त्या विचार घेऊन मी हा उपक्रम चालू केला.
अतिशय छान उपक्रम केला सर. शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, उपक्रमाचा उद्देश काय?
उपक्रमाचा उद्देश, आता मी शालेय जीवनामध्ये नोकरी जेव्हा करत होतो, शिक्षक म्हणून जेव्हा रयत शिक्षण संस्था होतो तेव्हा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळालं तर त्यांना हुरूप येतं, तर काहीतरी न हवं हवं असं नवं मिळालंय, त्यांना आपल्या बक्षीस म्हटलं की मुलांमध्ये एक उत्साह निर्माण होतो, नवं चैतन्य निर्माण होतं आणि नव्या हुरूपीने नव्या हिरिरीने ते काम परत जास्त जोमाने करायला लागतात, अभ्यास जास्त करतात. म्हणून जे विद्यार्थी इथं आज या वर्षी आता यशस्वी झाले, ज्यांना आपण सन्मानित केलं, त्यांचं पाहून बाकीचे विद्यार्थ्यांनी सुद्धा आज ते तिथं आहेत, उद्या मी इथे येणार आहे, मी तिथं जाईन, मला सुद्धा बक्षीस मिळेल, माझा सुद्धा सत्कार होईल, हा उद्देश सो डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक विद्यार्थ्याने अभ्यासाला लागावं, हाच या पाठीमागचा उद्देश आहे. आणि समाजातील प्रत्येक विद्यार्थी स्वबळाने, स्वकष्टाने, स्वबुद्धीने, स्वकर्तृत्वाने एक उज्ज्वल स उज्ज्वल आणि सज्ञान नागरिक बनावा, जेणेकरून या देशाला चांगली दिशा देण्यास एक उत्तम नागरिक निर्माण होतील समाजामध्ये, हा उद्देश माझा या उपक्रमामागचा आहे.
ओके सर, महाराष्ट्र माझा न्यूजसाठी औसा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी दौंड प्रतिनिधी विलास साळुंखे.